किल्ल्यावर येताना किल्ल्याच्या मध्यभागामध्ये तुम्ही बऱ्याचशा लेण्या कोरलेल्या पाहिल्या असतील, बरोबर नाही? गुहे गुहेसारख्या. तर त्या लेण्यांचं खोदकाम हे दोन हजार वर्षापूर्वी सातवाहन काळामध्ये झालेलं आहे. चंद्र सातकर्णी, इंद्र सातकर्णी, गौतमीपुत्र सातकर्णी, श्री सातकर्णी हे जे काय पराक्रमी सातवाहन राजे होते, त्या सातवाहन राजांच्या कालावधीमध्ये ह्या लेण्या खोदलेल्या आहेत. त्या लेण्यांमध्ये विहार आणि चैत्यगृह असतात. विहार म्हणजे बौद्ध भिक्खूंना राहण्यासाठीच्या खोल्या आणि चैत्यगृह म्हणजे ज्याच्यामध्ये स्तूप कोरलेला असतो, जो भगवान गौतम बुद्धांचं प्रतीक म्हणून मानला जातो. तर जवळपास अशा अठ्ठ्याहत्तर लेण्या आहेत. ते लेण्यांसमोर छोटी छोटी पाण्याची टाकी आहेत. तसंच किल्ल्यावर येताना तुम्ही बरीच पाण्याची टाकी पाहिली असतील, तर जवळपास अशी साठ पाण्याची टाकी आहेत. त्या सगळ्याचं खोदकाम हे दोन हजार वर्षापूर्वी सातवाहन काळामध्ये झालेलं आहे. फक्त जी वरती येताना तुम्ही चढताना किल्ल्यावरती जी ग्रिल लावलेली पाण्याची टाकी पाहिली ना, ती यादव काळात आणि बहमनी काळात बाराव्या आणि पंधराव्या शतकामध्ये खोदलेली आहे. त्यानंतर सातवाहनांच्या नंतर शिवनेरी किल्ला हा आभीर, शिंद, शिलाहार, राष्ट्रकूट, यादव, चालुक्य अशा बऱ्याच राजसत्तांच्या ताब्यामध्ये होता. पण इसवी सन तेराशे सत्तेचाळीस नंतर तो बहमनी साम्राज्याच्या ताब्यात गेल्यावर मलिक अहमद नावाचा जो काही बहमनीचा सरदार होता, त्यांनी किल्ल्यावरती बरंचसं बांधकाम केलं. तुम्ही जे खाली सात दरवाजे पाहिले त्याच्यापैकीचे पाच दरवाजे, ते अंबरखाना पाहिला, तो अंबरखाना महाराजांचा जन्म झाला, ही सगळी सरकारवाडा वास्तू, हे बदामी टाका, असं सगळं बांधकाम करून निजामशाहीची स्थापना केली. तर इसवी सन सोळाशे छत्तीस पर्यंत हा अहमदनगरच्या निजामशाहीकडे किल्ला होता. सोळाशे छत्तीस ते सतराशे सत्तावन्न पर्यंत मुघलशाहीकडे किल्ला होता. सतराशे सत्तावन्न ते अठराशे अठरा पर्यंत पुण्याच्या पेशव्यांकडे किल्ला होता. अठराशे अठरा नंतर ईस्ट इंडिया कंपनीकडे गेला आणि एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर आता वन विभाग आणि पुरातत्व विभागाकडे किल्ला आहे. सोळाशे तीस ते सोळाशे छत्तीस असं सहा वर्षाचं महाराजांचं बालपण हे शिवनेरी किल्ल्यावर गेलं. परत काय स्वराज्यामध्ये शिवनेरी किल्ला नव्हता. सोळाशे छत्तीस पर्यंत नगरच्या निजामशाहीकडे आणि सोळाशे छत्तीस नंतर न दिल्लीच्या मुघलशाहीकडे होता. आता तुम्ही जे खाली सात दरवाजे पाहिले त्याच्यापैकीचा पहिला मुख्य दरवाजा शिवाई देवीचा दरवाजा, शिवाई देवीचं मंदिर, याचं जे बांधकाम आहे ते उत्तर पेशवाईच्या काळात झालेलं आहे. म्हणजे सातवाहन काळापासून ते लेणीमध्ये देवी आहे, परंतु मंदिर, सभा मंडप वगैरे हे जे काय बांधकाम आहे पेशव्यांच्या काळात, नाव पण संभाजी होते. तर त्या पहिल्या संभाजीचं लग्न या किल्ल्याचे त्यावेळचे जे किल्लेदार होते सिदोजी विश्वासराज म्हणून, त्यांची मुलगी जयंतीच्या बरोबर झालेलं होतं. म्हणजे ते शहाजीराजांचे व्याही होते. त्याच्यामुळं जिजामाता ज्यावेळेस शिवरायांच्या वेळेस गरोदर होत्या त्यावेळेला सुरक्षेसाठी म्हणून इथं किल्ल्यावरती त्यांना ठेवण्यात आलं. तर ते गरोदर असताना शिवाई देवीला नवस बोलल्या, जर मला मुलगा झाला तर त्या मुलाचं नाव मी तुझ्या नावावरून ठेवेल, म्हणून मग ते शिवाई देवीवरनं शिवाजी नाव ठेवलं असा उल्लेख येतो चिटणीस नावाच्या बखरीमध्ये. तर शिवभारत ग्रंथाच्या सहाव्या अध्यायामध्ये असा उल्लेख येतो की शिवनेरी किल्ल्यावर त्या पुरुषश्रेष्ठाचा जन्म झाला म्हणून त्याचं शिव असं नाव ठेवण्यात आलं. असं हे शिवाईवरनं शिवाजी आणि शिवनेरीवरनं शिव असे दोन संदर्भ महाराजांच्या नावाचे मिळतात. बाकीचे जे दरवाजे आहेत, कुलूप दरवाजा असेल, मेना दरवाजा, पीर दरवाजा, गणेश दरवाजा, हे सगळे दरवाजे बहमनी काळात पंधराव्या शतकामध्ये बांधलेले. ते जे अंबरखाना तुम्ही पाहिला, ते अंबरखाना म्हणजे धान्य साठवायची जागा, त्या ठिकाणी धान्य वगैरे साठवलं जायचं. वर माथ्यावरती एक घुमट दिसतोय पाय एकदम उंचावरती. तर मुघल काळामध्ये दौलत खान नावाचा एक किल्लेदार होता, त्या किल्लेदाराने बांधलेली ती वास्तू आहे.
समोरची ही जी कौलारू इमारत आहे रंगवलेली, ती कौलारू इमारत एकोणीसशे साठ नंतर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यावेळचे पी डब्ल्यू डी मंत्री बाळासाहेब देसाई यांच्या काळामध्ये ती बांधली गेलेली आहे. त्याच्यामध्ये जिजाऊ आणि शिवरायांची पंचधातूची शिल्पाकृती मूर्ती आहे, त्याला शिवकुंज असं म्हणलं जातं. समोर पुढच्या बाजूला जी काय मशीद आहे त्या मशिदीवर कमान असल्यामुळे तिला कमानी मशीद असं म्हणतात. ती मशीद अहमदनगरच्या निजामशाहीकडे किल्ला असताना सोळाशे सोळा सोळाशे सतरा या कालावधीमध्ये बुऱ्हाण निजामशाह तिसरा त्याच्या कालावधीत बांधलेली आहे. तिच्यावरच्या कमानीमुळे तिला कमानी मशीद म्हणतात आणि त्याच्या पुढे असणाऱ्या पाण्याच्या टाक्याला पण कमानी टाका असं म्हणलं जातं. आता ही आदिलशाही असो, निजामशाही असो, शिवनेर,
मग याच्या अगोदर नाव काय होतं की शिवनेरीचं? कारण सोळाशे तीस सोळाशे तीस तीसच्या अगोदर तुम्ही म्हणलात ना
हम्म शिवनेर ही शिवनेर खोरं होतं, शिवनेर खोरं.
शिवनेर.
हम्म हा निजामशाही असो, आदिलशाही असो किंवा मुघलशाही असो, कोणताही किल्ला असं म्हणलं की त्या किल्ल्याला साधारणपणे चार प्रकारचे प्रमुख असायचे.
हा, शिवनेर खोरा असं.
किल्लेदार हा किल्ल्याचा प्रमुख, हवालदार हा सैन्याचा प्रमुख, सबनीस हा महसुलाचा प्रमुख आणि कारखानीस हा बांधकामाचा प्रमुख. तर महाराजांचा जन्म झाला एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसला. त्यावेळेला सिदोजी विश्वासराज जे शहाजीराजांची व्याही आहेत ते किल्ल्याचे किल्लेदार होते. सतराशे सत्तावन्नला मुघलांकडनं पेशव्यांकडे किल्ला गेला, त्यावेळेला मोहम्मद आलम खान हा किल्लेदार होता. आणि अठराशे अठराला पेशव्यांकडनं इंग्रजांकडे किल्ला गेला, त्यावेळेला परशुराम त्र्यंबक राहतेकर असे हे किल्ल्याला किल्लेदार होऊन गेले. आता ही जी वास्तू आहे त्या छोट्या बांधकामापासून ते संपूर्ण शिवजन्मस्थानासहित त्याला सरकारवाडा असं म्हटलं जायचं. म्हणजे इथून काय केला जायचा, सगळा किल्ल्याचा प्रशासकीय कारभार केला जायचा. किल्लेदार, हवालदार, कारखानीस या प्रत्येकाची थोडक्यात ऑफिस असल्यासारखे होते. तर अठराशे अठराला ज्यावेळेस इंग्रजांकडे किल्ला आला त्यावेळेला डिसेंबर अठराशे अठराला अहमदनगरचा कलेक्टर हिजरी पॉटिंजर त्याच्या आदेशानुसार इंग्रजांनी हे सगळं बांधकाम काय केलं, पाडून टाकलं. त्या कौलारू इमारतीच्या शेजारचे गुलमोहराचं झाड आहे, तिथून जुन्नरमध्ये जायला साखळदंडाची म्हणून वाट आहे. म्हणजे त्या ज्या ठिकाणी दगडी बाग आहे ना तिथं गोलाकार अशा पायऱ्या कोरलेल्या होत्या, ते सगळं इंग्रजांनी तोडून टाकलं की लोकांचा आणि किल्ल्याचा संपर्क तुटावा म्हणून अशी इंग्रजांनी पाडापाडी केली. त्या पाडापाडीतून जे वाचून राहिलं, पुढच्या बाजूला जे छोटंसं दिसतंय ते हमामखाना, त्याच्या आतमध्ये टप सारखं आहे म्हणजे ते स्नानगृह, त्याच्या आजूबाजूला टाक्या वगैरे आहेत.
आंघोळ
आणि ही वास्तू राहिली की जिच्यामध्ये महाराजांचा जन्म झाला एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसला, की ज्याच्यामध्ये पाळणा आहे. म्हणजे आता तो पाळणा नवीन आहे, ती खुली लॉक आहे, तिचं बाहेरनं दर्शन घ्यायचं. त्याच्या वरचं जे बांधकाम आहे ना, खिडकीच्या वरचं वरचं बांधकाम एकोणीसशे चोवीस पंचवीसला कोल्हापूरचे जे शाहू महाराज आहे त्या शाहू महाराजांचे पुत्र राजाराम महाराजांनी वरचं बांधकाम केलेलं आहे.
हा.
म्हणजे खालचं बांधकाम हे बहमनी काळातलं आहे, पण वरचं बांधकाम हे विसाव्या शतकामध्ये झालेलं आहे. तर शहाजीराजे आणि जिजाऊ यांना सहा मुलं झाली आणि सहावे हे शिवराय होते, अशी नोंद शिवभारत ग्रंथाच्या सहाव्या अध्यायामध्ये येते. पाचव्या क्रमांकाच्या मुलाची जन्मतिथी ही शिवरायांची जन्मतिथी म्हणून बराचसा काळ महाराष्ट्रामध्ये रूढ झाली होती. याला कारण म्हणजे बखरी होत्या. चिटणीस बखर, शेडगावकर बखर, शिवदिग्विजय बखर ह्या सगळ्या बखरींमध्ये वैशाख शुद्ध द्वितीया शके पंधराशे एकोणपन्नास अशी तिथी लिहिली गेली होती, ज्याची इंग्रजी तारीख यायची सत्तावीस एप्रिल सोळाशे सत्तावीस. म्हणजे जुन्या तारखेनुसार सत्तावीस एप्रिलला महाराष्ट्रात शिवजयंती साजरी केली जायची. पण एकोणीसशे सोळा साली लोकमान्य टिळकांना जे शकावली मिळाली, एकोणीसशे पंचवीसला दिवेकर नावाचे जे इतिहास संशोधक होऊन गेले त्यांना शिवभारत हे काव्य मिळालं. त्या दोन्ही याच्यामध्ये अशी नोंद आहे की फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्न वार शुक्रवार हस्त नक्षत्र शुक्लनाम संवत्सर सायंकाळी शिवरायांचा शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला. आता ही जयदेव शकावली, शिवभारत, बखर याच्यामुळे काही इतिहासकार वैशाख पक्षाचे, काही फाल्गुन पक्षाचे, असा बराचसा काळ महाराष्ट्रात वादविवाद चालू होता. विलासराव देशमुख महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यावेळेचे कॅबिनेट मंत्री रामकृष्ण मोरे यांच्या अध्यक्षतेखाली जी काही समिती नेमली होती त्या समितीने दोन हजार तीन रोजी असा अहवाल दिला की फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्न ही महाराजांची जन्मतिथी योग्य आहे. मग त्या शकाचं रूपांतर ज्यावेळेस इसवी सनामध्ये केलं जातं एकोणऐंशी मिळून तर ते येतं एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. त्याच्यामुळे दरवर्षी एकोणीस फेब्रुवारीला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शिवजन्माचा शासकीय कार्यक्रम शिवनेरीवरती केला जातो.
तिथं होतो का?
असा तारखेचा आणि तिथीचा इतिहास. जुनी जी तारीख होती सत्तावीस एप्रिल सोळाशे सत्तावीस ही पाचव्या क्रमांकाच्या मुलाची, आणि जयदेव शकावली आणि शिवभारतानुसार फाल्गुन वद्य तृतीया म्हणजेच एकोणीस फेब्रुवारी ही महाराजांची खरी जन्म तारीख. किल्ल्यावर येताना तुम्ही जंगलामध्ये बरीचशी सागाची झाडं पाहिली असतील, तर तो जो काय सातवाहन काळ आहे दोन हजार वर्षापूर्वीचा, त्या सातवाहन काळामध्ये इथं जवळ नाणेघाट आहे, नाणेघाटातनं कल्याण, नालासोपारा ही जी काही बंदर आहेत त्या ठिकाणी या झाडाची लाकडं नेली जायची.
हम्म.
ग्रीक आणि रोम हे देशातले व्यापारी येऊन ते खरेदी करायचे, घरं बांधण्यासाठी त्याचा त्या ठिकाणी वापर हा केला जायचा. ह्या ज्या लेण्या आहेत, लेण्याद्रीच्या असतील किंवा शिवनेरीच्या, त्या लेण्यांमध्ये ब्राह्मी लिपी आणि प्राकृत भाषेमध्ये शिलालेख लिहिलेले आहेत की इरिलेवन नावाच्या ग्रीक व्यापाऱ्यांनी, चिटनस नावाच्या ग्रीक व्यापाऱ्यांनी हे लेणं भोजन मंडप खोदायला दानधर्म केला. थोडक्यात त्याच्यावरून आपल्याला अशी माहिती कळते की भारताचा ग्रीक बरोबर आणि भारताचा रोम बरोबर दोन हजार वर्षापासून व्यापार होत होता. ही माहिती आपल्याला त्याच्यामध्ये असणाऱ्या शिलालेखांवरनं समजते. हे जे टाकं आहे या टाक्याचा आकार बदामासारखा असल्यामुळं त्याला बदामी टाका असं म्हटलं जातं. ते बहमनी काळात पंधराव्या शतकामध्ये खोदलेलं आहे. म्हणजे त्या टाक्याच्याच दगडाच्या साहाय्याने वास्तू बांधली गेली. किल्ल्यावर जिथं जिथं टाकी येत ना त्या टाक्याच्याच दगडाच्या साहाय्याने वास्तू बांधल्या गेल्या आणि पुढे त्याचाच वापर हा पाण्यासाठी केला जायचा. त्याच्यामध्ये तो स्तंभ आहे, म्हणजे पाण्याची पातळी किती वगैरे ठेवायची याच्यासाठीचा स्तंभ आहे. ते पुढे जे माणूस चाललेला दिसतोय, दगड पडलेलं, ते मोकळं सगळं पटांगण आहे. ती जागा आहे ती हेलिपॅडची जागा आहे. आपलं ती जागा आहे ती कैदखान्याची जागा आहे. म्हणजे औरंगजेब ज्या वेळेला दख्खनचा सुभेदार होता त्यावेळेला माळव्यातला इंद्रमन नावाचा राजा जवळपास वीस वर्ष त्या ठिकाणी कैदेत होता, सोळाशे पंचावन्न सोळाशे छप्पनला. त्याच्यानंतर पेशव्यांच्या काळात तुळाजी आंग्रे, मोरोबा फडणीस, खरक सिंग असे बरेचसे राजकैदी त्या ठिकाणी ठेवले गेले होते. काळाच्या ओघामध्ये तो कैदखाना काय झाला, पडून गेला. अशा ह्या सगळ्या किल्ल्यावरच्या वास्तू. या वास्तूमध्ये महाराजांचा जन्म झाला एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसला. त्यावेळेला अहमदनगरच्या निजामशाहीकडे हा सगळा भाग होता, नगर, जुन्नर, संगमनेर वगैरे. निजामशाहीवरती आदिलशाही आणि मुघलशाहीने आक्रमण केल्यावर सोळाशे छत्तीस पर्यंत निजामशाही संपली आणि शिवनेरी किल्ला मुघलांनी जिंकला आणि त्यांच्या औरंगाबाद सुभ्याला जोडून टाकला. मग सोळाशे छत्तीस नंतर शहाजीराजे विजापूरच्या आदिलशाहीचे सरदार झाले. आदिलशहाने त्यांना पुण्याची जहागीर दिली. पुण्यातला जो लाल महाल आहे त्या ठिकाणी इथून सगळे पुण्याला राहायला गेले. तर बादशाहनामा म्हणून जे शहाजहान बादशाहचं चरित्र आहे त्याच्यामध्ये अशी नोंद आहे की जून सोळाशे छत्तीस पर्यंत शहाजी राजे, जिजाऊ आणि शिवराय शिवनेरी किल्ल्यावरती होते. मग ते पुण्याला गेले. मग पुणे, सातारा, कोकण, कोल्हापूर भागात महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. तर शिवनेरी किल्ला काय स्वराज्यामध्ये नव्हता. सोळाशे सत्तावन्न आणि सोळाशे सत्तर असे दोन वेळा जुन्नरवरती आक्रमण केलं, पण त्याच्यामध्ये काही शिवनेरी किल्ला हातामध्ये आला नाही. त्यानंतर संभाजीराजे, राजाराम, ताराराणी, बाजीराव पेशव्यांच्या काळात पण मराठ्यांकडे शिवनेरी किल्ला आला नाही. सतराशे सत्तावन्नला नाना पेशव्यांनी किल्ला घेतला. अठराशे अठराला पेशवाई गेल्याच्या नंतर किल्ला इंग्रजांकडे गेला. असा किल्ल्याचा सातवाहन काळापासून ते आतापर्यंतचा सगळा इतिहास. किल्ल्याचं खालपासून शेवटपर्यंतचं जे अंतर आहे ते सोळाशे मीटर इतकं आहे. समुद्र सपाटीपासूनची जी उंची आहे ती तीन हजार तीनशे बेचाळीस फूट इतकी आहे. एकूण सगळं किल्ल्याचं क्षेत्रफळ, सगळं जंगल वगैरे धरून एकशे एक्केचाळीस हेक्टर चोवीस गुंठे इतकं आहे. त्याच्यापैकी पुरातत्व विभागाच्या ताब्यात हे शिवजन्मस्थान, लेण्या, अंबरखाना, दरवाजे ज्या संरक्षण.